Known as Bhim Jayanti, is observed on fourteen April to commemorate the memory of B R Ambedkar, India, Indian politician and so- social reformer. It marks Ambedkar Jayanti, who was born on fourteen April nineteen eighteen ninety-one.
येवलाच का त्याला?
His birthday is also referred to as Equality Day by some in India.
बरं, ठीक आहे. ते कसं आहे, सगळं
शिवा काशीचं ऐक ना बाळा.
आत्माने विचार मांडत आहेत, ते आपण सर्वांनी ऐकावे.
सोळाशे साठ मध्ये पन्हाळा किल्ल्याच्या वेढ्यातून सुटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला राजाच्या वेशात घेतले होते. त्यांच्या त्याग आणि कपटामुळे शिवाजी पळून जाऊ शकले आणि स्वराज्यासाठी त्यांचा लढा सुरू ठेवू शक शकले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेत शिवा काशीद हे एक न्हावी होते.
ओके, ठीक आहे, बोला.
एवढंच
नाही, बोला.
एवढंच बोलायचं. तिचे व्यक्तिमत्व होते. ती नवीन न्हावी होते व आपणाला आपण महाराजाबद्दल भयभीत दिसले.
लिका मारते काय
पडाळ्याच्या पडाळ्याच्या किल्ल्यात महाराज वाच महाराजांना वाचवण्यासाठी यांना स्वतःचं बलिदान दिले.
इथे कबर आहे ना.
शिवा काशीद यांचे गाव पन्हाळ्याच्या पूर्वी एक नबीपूर होते हो होते.
हं? नहावी.
यांना यांना बांधलेले बाधित होते असे बॉम्ब इंग्लिश लिहून होत
तुम्ही करा.
माझी बंद कर.
आहे. शिवा काशीद यांच्याबद्दल अधिक माहिती खालीलप्रमाणे. निसर्गाच्या शिवाजी शिवाजी महाराजासारखे शिवा काशीद ही शिवाजी महाराजासारखे दिसत होते. त्यामुळे ती शिवाजी महाराज जाग जगशत्रू फसवण्यासाठी वापर जात वापरले जात होते. पन्हाळ्यातील विडीत सिद्ध जहावी पडघा पुनळ घाट घाटातील वीड विडी गा घा घातले होता घातले होते. तेव्हा शिवाजी शिवा काशीद यांनी महाराजांना वेढ्यातून बाहेर काढण्यासाठी स्वतःचे प्राण दिले असे नमूद केले आहे.
नको.
यांचे मूळ गाव फुलवीर नबीपूर होते. शिवा काशीद ही शिवा काशीद ही राज्या राज्याच्या सेनेतील न्हावी होते. यांनी शिवाजी महाराजावर या पर्यावरण मराठी राज्यावर आलेल्या संकटाचा विनन करत होते. आपण प्रामाणिक बलिदान दिले म्हणून शिवाजी शिवाजी राजाने सध्या जाहीर पुनरुज्जीवित दिले होते. या वेढ्यातून सुखरूप यांना सुखरूप निघाले व शिव शिव विशाखगडावर पोहोचले. ही शिवा काशीद हेपीज महबूसारखे राजासारखे दिसत होत असतात. शिवा काशीद ही शिवाजी राजांच्या सैन्यातील न्हावी होते. परत तीच येईल, तीच वाचू का?
नाही, त्याचं सगळं महत्व वगैरे खाली. बरं, राहू दे.
तर कसं आहे की हा म्हणजे वीर शिवाजी काशीद यांचा सरांनी आपल्याला परिचय करून दिलेला आहे.
आणि शिवाजी काशीद वीर का बा बाजी प्रभू देशपांडे चौदा जुलै दो चौदा जुलै वीस सोळाशे यासारखे हे तर वेगळंच येणार आहे.
सोळाशे.
काय माहित करून आज आपल्या सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना वीर काशीद यांच्या जयंती दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि कुठलाही कार्यक्रम म्हणलं एकत्र येण्याचं कारण असतं, कारण का बाबासाहेबांनी सांगितलं आहे की जो आपला समाज इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही. आणि आजची ही काळाची गरज आहे की आपल्याला येणाऱ्या पिढीला हा इतिहास माहिती असला पाहिजे. दुर्दैवाची बाब आहे की बाबासाहेबांनी सारनाथ या ठिकाणी की सांगितलं होतं की एकोणीसशे छप्पनला, त्या तारीख पण दिलेली आहे की चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला सांगितलं आहे की प्रत्येकाने, त्यावेळेस बाबासाहेबांनी आपला धम्म दिलेला नव्हता, त्यांनी एकवीस तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला येवले या ठिकाणी घोषणा केली होती की मी जरी मी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, ही घोषणा केली. आणि घोषणा करून एकवीस वर्ष अभ्यास केला सर्व धर्म धर्माचा. आणि एकवीस वर्षाच्या नंतर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर या ठिकाणी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. आणि त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं हे की सारनाथ या ठिकाणी की प्रत्येक बोधिवारांनी बोधिवारामध्ये गेलं पाहिजे. ज्या ठिकाणी बोधिवार नसेल त्या मोकळ्या जागेमध्ये किंवा कोणाच्या घरी तरी कार्यक्रम घेतला असेल तर त्या बाबासाहेबांनी दिलेल्या संदेशाला आज दोन हजार पंचवीस आहे तर छप्पन पण आणि दोन हजार पंचवीस जवळपास एकोणसत्तर वर्षे मला एकोणसत्तर वर्षे होत आहेत. तर हा संदेशाचं पालन आपल्या समाजाने आचरणामध्ये आणलं पाहिजे. तर तर त्या खऱ्या अर्थाने ही काळाची गरज आहे. तर आपल्या येणाऱ्या पिढीला धम्म कळल, चळवळ काही कळल. केवळ आपण बघितलं की आज बाबासाहेबांची जयंती आपण का करतो, त्या पाठीमागचा उद्देश आहे की जयंती कर का केली पाहिजे, कशासाठी केली पाहिजे. तर आपलं वास्तव कसं की दुःखंत सत्य फार कडू असतं, लोकांना पचत नाही. ती म्हणतात की टीका करायला लागलेत. टीका टीका कशाला म्हणतात की एखाद्या चांगल्या माणसाला जर आपण दोष दिला, नाव ठेवलं तर टीका म्हणता येईल, पण त्याची जर नाही का चूक लक्षात आणून दिली याला टीका म्हणता येणार नाही, ती दुरुस्ती म्हणता येईल. तर ही आपण समजून घेतलं पाहिजे, समजून घेणं काळाची गरज आहे. तर बाबासाहेबांनी जे सांगितलंय त्यांच्या अनुभवातून सांगितले, त्यांना जे प्रसंग त्याच्या जीवनात घडले तेच त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून की एकत्र आलो तर काय होईल, चर्चा होते, विचाराची देवाणघेवाण होते. आणि म्हणून आणि आपण जर थोडं बॅकग्राऊंड जर बघितलं, पाठीमागचा इतिहास जर बघितला, जर बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते आपल्याला संविधानाने सगळ्यांना समान हक्क दिले, तर कुणाला नाकारलेले नाही, सगळे समान मानले आहेत. आणि दुसरी बाजू आपण मनुस्मृती सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासच्या अगोदर मनुस्मृती होती आणि मनुस्मृतीमध्ये माणसाला माणूस मान नाकारलं, विषमता होती, भेदभाव होता, म्हणजे तिरस्कार होता. म्हणून आपण संविधान आणि मनुस्मृती हे जोपर्यंत दोन्ही वाचणार नाहीत तोपर्यंत कळणार नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही एकत्र या, चर्चा करा आणि समाज पुढं जाईल डोक्यात विचार घेऊन वागल्यावर. पण कसं आहे की आपल्या देशामध्ये वास्तविक केवळ आपण एकत्र येतो, फक्त एक जयंती दिवशी येतो आणि नंतर विसरून जातो. मग आज बाबासाहेबांची चळवळ अपयशी ठरण्याचं कारण हे एकमेव हे आहे बा. कारण हो का, मतभेद असू शकतात, जशी माणसाची पाचही बोटं सारखे नाहीत तसे प्रत्येकाचे विचार पण सारखे नसतात. पण आपण बाबासाहेबांपेक्षा ज्ञानी नाहीत, बुद्धापेक्षा ज्ञानी नाहीत, आपल्याला आपला बुद्धी वापरायची गरजच नाही. त्यांनी दिलेली शिकवण आहे ती जर डोक्यात घेऊन आपण एकमेकाचे सांगितले आणि विश्वासात घेऊन जर कार्य केलं, समज चळवळ वेळ यशस्वी व्हायला वेळ लागत नाही. पण समजणं फार महत्त्वाचं आहे. डोक्यात घेऊन आपण जर वागलो तर ते बदल होईल, परिवर्तन. का परिवर्तन या शब्दाचा अर्थ बदल आहे. म्हणून आपल्या जे ग्रुपचं नाव ठेवलं आपण की बहुजन समाज परिवर्तन संघ सिंहगड सोसायटी, तर काही काही लोकांचा ह्या नावाला पण विरोध आहे. आता विचार करा, मला असं वाटत नाही की या नावाला कोणाचा विरोध करण्याचा गरज आहे. अहो परी बघा, बाबासाहेबांनी काय सांगितलं की तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला काय म्हणले की जरी मी हिंदू म्हणून जन्मलो ते माझ्या हातात नव्हतं, पण मरणं माझ्या हातामध्ये आहे. पण बाबासाहेब जे बोलले त्यांनी ते दुसरा पण उद्देश एक दिला की जर मी माझ्या समाजाला सुधारण्यामध्ये अपयशी ठरलो तर मी स्वतःला गोळी घालून घेईल अशी प्रतिज्ञा पण केली, हा संदेश पण दिला. हे पण आपण डोक्यात घेतलंच पाहिजे. पण सांगा, बाबासाहेब जे बोलले त्यांनी करून दाखवलं का नाही? बघा, बाबासाहेबाला त्यांची मुलं देशासाठी कुर्बान केली, शहीद केली, माता म्हणजे परिवार त्यांनी हे केला, पण त्यांचा आज आपण कुठंतरी आपण ही समीक्षा केली पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. मग आपल्यावरती काही जबाबदारी आहे आणि हा हा कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे. हे कोणाला कमी लेखण्याचा किंवा कोणाला नावं ठेवण्याचा उद्देश नाही आहे. आपल्याला समाज जोडायचा आहे. भगवान बुद्धाने म्हणून शब्द वापरला आहे बहुजन. बहुजन शब्द का वापरला? हा ग्रामरचा विषय आहे, व्याकरणाचा विषय आहे. बहुजन म्हणजे अनेक जण, याचा दुसरा अर्थ काय होतो? अल्पजन. म्हणजे अल्पजन म्हणजे कमी प्रमाणात लोकसंख्या असलेला. आणि आज आपल्या देशावर अल्पजनांचं राज्य आहे. आपण जर गणिताची जर तुलना केली की बहुजन म्हणजे जास्त संख्या समाज असलेला, बा बाबासाहेबांच्या भाषेमध्ये S C S T O B C हे जर सगळ्या समाजाची आपण संख्या जर लावली तर पंच्याऐंशी टक्के समाज होतोय. S C S C S T O B C संख्येनं ओबीसी समाज जास्त आहे. इंग्रजांनी ज्यावेळेस जनगणना केली एकोणीसशे बत्तीसच्या आसपास तर त्यावेळेस बावन्न टक्के होते. मग विचार करा आज किती टक्के असतील, तर आज बरं साठ टक्केपेक्षा जास्त आहे. इथं आणि राहिला विषय अल्पजन, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हे तिघजण मिळून पंधरा टक्के आहेत आणि आपण बाकीचे आहेत ते मूळ निवासी देशाचे राजे महाराजे आहोत. पण आपल्याला आपला इतिहास माहिती नाही. म्हणून बाबासाहेब सांगितलं की आपण आपला इतिहास वाचला पाहिजे. आणि इतिहास जो विषय वाचतो तो इतिहास निर्माण करू शकत नाही. ज्यांनी इतिहास वाचलाय तेच इतिहास निर्माण करू शकतात. म्हणून आज जी परिस्थिती निर्माण का झाली, आपण फक्त इतिहास ज्यांना माहिती आहे ते सांगत नाहीत, मग सांगितलं तर लोकांना कळणार कसं? मग आपला कार्यक्रमाचा उद्देश आजचा हाच आहे की शिवा काशीद की बघा, ज्या शत्रूंनी ब्राह्मणांनी जाती निर्माण केल्या, आ जाती आपण जर विचार स्वतःला प्रश्न विचारा, जसं की आरसा जे आहे ते दाखवतो, बरोबर आहे? तर तसं की आपण विचारलं पाहिजे काय जाती माणसामध्ये असतात, पण आपण शत्रूंना सांगितलं, आपण तेच ऐकलं. बुद्ध म्हणतात की मी सांगतो म्हणून ऐकू नका, तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, पटत नाही सोडून द्या. म्हणजे अशी एवढी फ्री म्हणजे एवढी मोकळी शिकवून दबाव न टाकता तुम्हाला जे योग्य वाटतं ते घ्या. मी फक्त मा मी मोक्षदाता नाही आहे. बुद्ध म्हणतात मी मार्गदाता आहे, मी दाखवलाय. तुम्हाला जर वाटतं की बुद्धानं मार्ग सांगितला चांगला आहे, आता तर आपण त्यातला तुला पाच ओळी सांगायला सांगतो. बुद्ध काय म्हणले की मी हिंसा करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी विचार करणार नाही, मी कुठलं व्यसन करणार नाही, चाळी चोरी करणार नाही. आता ह्याच्यात सांगा, ही कुठल्या एकाच त्यांनी असं काय नियम घातला का की म जे जो मला मानतो त्याने स्वीकारा? ही सर्व जगातील या पृथ्वीवर जे माणसं राहतात ही सगळ्यासाठी लागू आहे. ज्यांना हे विचार योग्य वाटतात त्यांनी स्वीकारायचं. बघा, बुद्धांची शिकवण दिलेली पंचशिलेची की पाच जीवनामध्ये जास्त नाही, पाच जरी आपण पालन केले तरी आपल्या जीवनाचं कल्याण होऊ शकतं बा. पण ती गरज कशाची आहे? बुद्धाने दिलेली शिकवण आहे, ती आपण डोक्यात घेऊन वागलं पाहिजे, तरच त्याचा हेतू आहे. आणि म्हणून की जे आपल्या हा जे कार्यक्रम, आजचा कार्यक्रम हा सतरावा कार्यक्रम आहे बहुजन समाज परिवर्तन संघाच्या माध्यमातून, आणि आपला समाज जोडण्याचा कार्यक्रम आहे.
हॅलो. हा. नाही अजून. तो कुठं आली आता?
म्हणून आपण समाज जोडला तर आपण समाजामध्ये एक नवीन विचारधारा पेरण्याचं काम होऊ शकतं. आणि म्हणून आज जे वीर काशीद आहेत, शिवाजी महाराजांचा आत्माने सरांनी सांगितलं, प्रज्वलनं सांगितलं, आता त्या माध्यमातून आज हे सोशल मीडियाचं युग आहे, याच्यावर आपल्याला जी नाही ती माहिती मिळू शकते.
म्हणजे बिग बिग वनच्या पलीकडच्या. हम्म.
फक्त आपण नाव सर्च करायचं, ती बरोबर जी आपण त्याच्यावर माहिती अपलोड केलेली आहे ती माहिती मिळू शकते बा.
मग दोन वाजलेल्या इथं स्टँडवर यायला.
त्याच्यात तुम्हाला मी थोडक्यात मत माहिती वाचून दाखवतो की शिवा काशीद हे शिवाजी महाराजांचे मावळे होते आणि त्यांचं फार योगदान मोठं आहे इतिहासामध्ये, की ज्याला वीर काशीद म्हणून ओळखलं जातं.
हा हा. अजून
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात ते नावी होते.
अजून एखाद्या ठिकाणी उभा करते.
नावी म्हणजे नाभिक, काही ठिकाणी मग शब्द वापरला जातो की जे जे म्हणजे बारीक दाढी केस गाडी का का कापण्याचं काम करतात त्याला समाजाला ते नाभी नावी अशी ओळख आहे बा.
हा, येईल आणि आता इथं बिग वनच्या तिथं.
आणि त्या समाजामध्ये यांचा जन्म झाला. त्यांनी शिवाजी महाराजावर आलेल्या प्रत्येक संकटावर त्यांना वाचण्यासाठी स्वतःचे प्राण त्यांनी अर्पण केले. शिवा काशीद यांचं मूळ गाव राहण्याचं नेबापूर, ते ते रहिवासी होते आणि ते नाभी कुटुंबातले म्हणजे वारी कुटुंबातले होते.
हा हा, कुठं?
आणि त्याच्या घराण्याचे आडनाव जसं की आदमाने हे आडनाव आहे, जसं की वा ढावरे आहे, तर तसं त्याचं काशीद हे नाव होतं, आडनाव होते.
समोर नाही, इकडं पाच नंबर बिल्डिंग मध्ये आहे. हे बुद्धांचं आंबेडकरांचं ते ठेवलंय.
आणि शिवाजी महाराजासाठी एक महत्त्वपूर्ण त्यांनी भूमिका बजावली. शिवा काशीद हे शिवाजी महाराजासारखे दिसणारे सेम ट्रू कॉपी होती त्यांची.
हा.
जसे आपण कसं म्हणतो जुळ जुळवा, तर ती सेम कॉपी होती आणि शिवाजी महाराज दिसत होते.
काय आवाज? येत नाही का पाठिंबाचा? हा.
आणि पन्हाळगडाला वेढा दिला होता तेव्हा शिवाजी महाराजांनी शिवा काशीदला आपला प्रतिनिधी म्हणून पाठवले होते की त्यासाठी शिवाजी महाराज जाऊ शकले नाही, तर त्यांच्या जागी शिवाजी काशीद गेले.
हम्म. लगेच काय बारा वाजता ते मला माहिती नाही का?
आणि जेणेकरून की सिद्ध सिद्धी जौहराच्या सैन्यात प्रवेश करून शिवाजी महाराजांची माहिती मिळून घेतली.
रविवार आहे म्हणूनच उशिरा झोपले, दुपारी झोपले ती.
शिवाजी काशीद आपल्या जीवाची पर्वा न करता शिवाजी महाराजांना मदत केली आणि त्यांना पन्हाळगडाच्या वेढ्यातून विशाळगडावर पोहोचण्यासाठी त्यांनी फार मोठी भूमिका निभावली. आणि म्हणून इतिहासामध्ये असं पण नमो आपण ऐकलं असेल की होते शिवाजी म्हणून वाचले शिवाजी.
हा.
तर असा शिवाजी महाराज शिवाजी काशीद यांचा इतिहास आहे. आणि शिवाजी काशीद हे शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी आपले सर्वस्व अर्पण करणारे एक निष्ठावान वीर सैनिक होते. तर आज त्यांची जयंती आहे. आपल्याकडे फोटो अवेलेबल नाही आहे, पूर्ण आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून हा फोटो आपण गुगलवर जर सर्च केला तर तो आपल्याला दिसू शकतो. तर वेळेचा अभावी आपण बोलण्यासारखे भरपूर आहे. ही आपली सुरुवात आहे काय. तर फक्त आपण गरज एकच आहे की आपण इथं आठ बिल्डिंग आहेत तर आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे. जर बाबासाहेबांची जर जयंती जयंती काय करतो हा आपला थोडा बाजूला मुद्दा राहिला होता की त्यांचं राहिलेलं कार्य आहे. बाबासाहेबांनी सरळ सांगितलंय, तारीख वाईज आहे की तुम्ही माझा जय जयकार करू नका, मला डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घ्या आणि वागा. बघा आपल्या शत्रूंनी म्हणजे ब्राह्मणांनी, आपला शत्रू कोणी आहे जगात कोणी कोणाचा शत्रू नसतो, पण ते लोक आपल्याला मानतात. हे कुठेतरी आपण तपासलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलेला विचार त्या लोकांनी डोक्यात घेतला. बघा आज ते क्लास वनच्या मोठ्या जागेवर त्यांच्याच माणसं आहेत, कारण त्यांनी डोक्यात बाबासाहेब स्वीकारलाय. पण आज आपण काय केलं, आपण त्याचे अंधभक्त बनलो. बाबासाहेबांना डोक्यात घेण्यापेक्षा आपण डोक्यात घेऊन नाचायला लागलो. आपण बघा जगातला एकमेव उत्सव बा एकशे बावन्न देशामध्ये जयंती बाबासाहेबांची होते. त्या बावन्न देशाला बाबासाहेब कळाला, पण आजही आपल्याला कळालं नाही की दुःखाची बाब होय की आज जिवंतपणे कोल्हापूरमध्ये बाबासाहेबांचा पुतळा बसविला मराठा समाजाच्या माणसांनी बिंदू चौकामध्ये जिवंत हयात असताना बाबासाहेबांच्या पुतळा बसवला. ही जगातली एकमेव घटना आहे. पण कसं आहे की आपण बाबासाहेबांचे वारस म्हणतो, मग आपण त्यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे, इतर लोकांना समजला पाहिजे. काही काही आता आपला ग्रुप आहे याच्यावर सुद्धा काही लोकांच्या प्रतिक्रिया येतात. आपण नाव घ्यायचं कोणाला घ्यायचं नाही की बा फक्त बाबासाहेबच. अहो बाबासाहेब हे राष्ट्रीय महामानव आहेत, ते कुठल्या एका जाती धर्मासाठी त्यांनी काम केलेलं नाही. त्यांनी बघा हे जग बदलला बाप माणूस, त्यांनी जग बदलायचा प्रयत्न केला, लक्षात घ्या. त्यांचा इतिहास आपण त्यांचे पुस्तकं जरी वाचले आयुष्य जरी जाईल पण आपण पुस्तक वाचलं होणार नाही. एक कांशीरामने कांशीराम नावाचे एक महामानव होऊन गेले पंजाबमधले कांशीराम जे, त्यांनी बाबासाहेबांनी लिहिलेलं ॲनिमेशन ऑफ कॉस्ट नावाचं पुस्तक वाचलं तर ते माणूस पागल झाला. त्यांनी प्रतिज्ञा केल्या, मी क्लास वनच्या ऑफिसर होते पुण्यामध्येच, मी लग्न करणार नाही, मी कोणाच्या अंतिममध्ये सहभागी होणार नाही.
आणि माझ्या नावावर अकाउंट का उघड उघडणार नाही. त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य बहुजन समाजालाच अर्पण केलं. S C S T O B C हा समाज जोडण्यासाठी त्यांनी अहोरात्र दिनरात्र प्रयत्न केलं, जीवाचं रान केलं. एकटा माणूस सायकलवर निघाला. बाबासाहेबांची चळवळ आज त्यांनी भारतभर नेऊन सोडली बा. आणि तुम्ही कदाचित ऐकलं बी असेल, जर उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही गेलेत की बहुजन समाज पार्टी नाव त्यांनी स्थापन केली. फुले शाहू आंबेडकर, महात्मा फुले, शिवा बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज यांच्या विचाराचा प्रचार प्रसार केला.
बामसेफ बामसेफ मधलं.
हां, आणि ते समाज जागा केला. आपल्याकडचे माणसं म्हणजे महाराष्ट्रात होऊ शकत नाही, तर त्यांनी भारतातलं सगळ्यात मोठं राज्य उत्तर प्रदेश आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी करून दाखवलं. एकदा नाही, दोनदा नाही, चार वेळेस बाबासाहेबांना सांगितलं, जा आणि घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकरी जमात बनायची. हे आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना कळालं नाही, पण ते कांशीरामनं प्रचार प्रसार केला, त्या लोकांना तिथं शासनकरी जमात बनवून दाखविलं आणि होऊ शकतं हे सिद्ध करून दाखविले. भरपूर वेळ वेळ भरपूर आहे, कारण कसं हे विषय एक जर असेल निवडलेला तर त्या विषयात धरून बोलता येतं, पण ते कसं इथं आपला कसं कॉमन विषय असल्यामुळं ताळमेळ होत नाही आणि ते काही समजत नाही, असा विषय होतो.
हा.
पण आपण पुढची यापुढे सांगितलं पाहिजे, चुका निर्धारित केल्या पाहिजे.
आता बुद्ध पौर्णिमेला ठेवा जरा कार्यक्रम आता.
म्हणून आपला कार्यक्रम दर रविवारी प्रत्येकाने आठ बिल्डिंग आहे, प्रत्येकाने घरोच्या घरी कार्यक्रम घेतला पाहिजे.
येता येईल त्या बुद्ध पौर्णिमेला ठेवा जरा. येऊ जेवायला जेवायला बसले परत
ते यातून काय होईल, आपले लोक किती आहेत आपल्या लक्षामध्ये येईल, ही एक वातावरण निर्मिती होते, विचाराचे देवाणघेवाण होते. हे प्रत्येकाच्या घरी घरी कार्यक्रम घेतलेच पाहिजेत, तर आपल्याला आपल्या लक्षात येईल.
जायचं पण असेल ना जायचं.
मग जास्त वेळ नाही घेता या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.